दुर्भाग्य कृषि भागो अरे पूरा मु तुर्बे पोलीस स्टेशन हातीमध्ये शिरवणे एम आय डी सी मध्ये ऍक्सिडेरो नावाची कंपनी आहे जी जहाजातील टर्बोचार्जिंग कॉम्पोनंटचे सर्व्हिसिंग करण्याचं काम करते त्या कंपनीमध्ये पंचवीस तारखेला पहाटे एक ते पाच वाजेच्या दरम्यान हे जे कॉम्पोनंट्स आहेत असे साठ ते पासष्ट कॉम्पोनंट्स रात्री चोरीला गेले होते त्या संदर्भात आपल्याकडे सत्तावीस तारखेला फिर्यादी त्या कंपनीतले मॅनेजर फिर्यादी म्हणून येऊन आपल्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यानुसार आपण तीनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल केलेला होता त्या सर्व कंपोनंटची किंमत अंदाजे त्र्याण्णव लाख रुपये अशी होती चोरीचा गरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तेथील ते सिनियर पी आय आबासाहेब पाटील क्राईम पी आय चाबुकस्वार आणि तेथील टी पीची टीम ए पी आय वसीम शेख आणि पी एस आय शिंदे यांच्या टीमने दाखल झाल्यानंतर बारा तासामध्ये ओपन केलेली आहे याच्यातील चार आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि याच्यातील जवळपास ऐंशी टक्के मुद्देमाल म्हणजे जवळपास त्र्याहत्तर लाखाचा मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे या चारही आरोपींना कोर्टाने तीन दिवसांची ती पिशी दिलेली आहे हे चार आरोपी जे आहेत त्यातील कृष्णकांत जाटव संजय मंडल राहुल भवर आणि चंदू गौतम असे चार आरोपी आहेत यातील दोन आरोपींवर मागील दहा ते बारा गुन्ह्यांचा इतिहास आहे याच्यामध्ये रात्री एक ते चार वाजेच्या दरम्यान कंपनीचं जे बॅक बॅकगेट आहे त्या बॅकगेटचे तारेचं कंपाऊंड मधून त्यात आले होते आणि मागचं गेटाचं कुलूप त्यांनी तोडून कंपनीमध्ये प्रवेश केला होता आणि साधारणतः एक तासामध्ये त्यांनी ते वेगवेगळे कॉम्पोनंट तिथून चोरी केली चोरी केलेला माल हा आपल्याला या आरोपींच्या ताब्यामध्येच तुर्बी एमआयडीसी परिसरातच मिळून आलेला आहे